नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतिक गणेशराव तडस. आज आपण चना हा प्लॉट आपण पाहासाठी आलो आहे. यामध्ये आपण कोणती फवारणी कोणत्या स्टेजला घेतली होती याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर आपण बघू शकतो की झाड हे 60 दिवसाचं आहे. यामध्ये फुलाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. तरी या पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अजून फुलधारणा व्हायसाठी आपल्याला कोणती औषध, कोणतं कीटकनाशक व बुरशीनाशक आणि विद्राव्य खत कोणतं आणि किती प्रमाणात वापरायचं, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. सर्वात प्रथम आपण यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट घेतला आहे आपण 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपा 15 लिटर पाण्यासाठी. आणखी बुरशीनाशकमध्ये जुनिपर स्वॉल कंपनीचे येतात, त्यामध्ये मॅन्कोझेब प्लस थायपोनेट मिथाईल असं 30 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण वापरलं आहे. किंवा आपण यामध्ये ट्युबिकॉनाझोल प्लस सल्फर हे सुद्धा आपण 25 ग्राम प्रति लिटर 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. आणि विद्राव्य खतामध्ये आपण 12-61-0 हे सुद्धा आपण 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी पण वापरू शकतो. तर यामध्ये आपल्याला आणखी फुलधारणा जर करायची असल्यास आपल्याला यामध्ये कोरमंडल कंपनीचा फॅन्टॅक प्लस पण येतात, त्याला आपण 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. किंवा टाटा बहार टाटा कंपनीचे येतात, त्याला पण आपण 40 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. तर यामध्ये आपल्याला दिसत आहे की हे झाड आपलं 60 दिवसाचं आहे आणि यामध्ये बऱ्यापैकी फुलधारणा झालेली आहे. आणि आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणेसाठी आपल्याला हे जे सांगितलेले मी टॉनिक आहे याचा वापर प्रति पंपानुसार किती आहे ते या व्हिडिओच्या माध्यमात मी सांगितलेलं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, ह्या प्रकारे मी सांगितलेल्या औषधाची तुम्ही फवारणी आपल्या शेतामध्ये करू शकता. धन्यवाद.